मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इझी मॅथ्स इन मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण गेले काही दिवस संख्यापद्धती हा गणितातील भाग पाहतोय. त्या भागाअंतर्गत आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या पाहणार आहोत. पैकी दोनची विभाज्यतेची कसोटी आपण सुरुवातीला पाहतोय. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्या सर्व संख्यांना दोनने पूर्ण किंवा निशेष भाग जातो अशी दोनची कसोटी सांगते. म्हणजे सर्व समसंख्यांना दोनने पूर्ण भाग जातो, सर्व समसंख्यांना दोनने पूर्ण भाग जातो. मग ती संख्या कितीही अंकी असो, तिच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एक अंक असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो. आपण समजा ही एक संख्या घेतली आणि या संख्येचा एकक स्थानचा अंक पाहिला तर एकक स्थानचा अंक आठ आहे आणि आपण पाहिलेल्या अटीनुसार ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी अंक असतात त्या सर्व संख्यांना दोनने पूर्ण भाग जातो. अर्थात या संख्येला इथं दोनने पूर्ण भाग जाणार आहे. आता आपण जी दोनची कसोटी पाहिली ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण आणखीन एकदा पाहणार आहोत. जर दोनची पॉवर एक म्हणजे दोनचा पहिला घात, दोनचा दुसरा घात, दोनचा तिसरा घात, दोनचा चौथा घात या पद्धतीने हे दोनचा एन वा घात अशी सिरीज आहे. दोनचा पहिला घात, दोनचा दुसरा घात म्हणजेच चार, दोनचा तिसरा घात म्हणजेच आठ, दोनचा चौथा घात म्हणजेच सोळा किंवा दोनचा पाचवा घात म्हणजेच बारा. या पद्धतीनं जर ह्या संख्या आपण बघितल्या आणि त्यांच्या विभाज्यतेच्या कसोटी आपण पाहिल्या तर आपण असं म्हणू शकतो दोनचा पहिला घात दिलेल्या संख्येतील म्हणजे दोनची शेवट कसोटी पाहतोय आपण, दोनचा पहिला घात म्हणजे दोन, दोनची कसोटी पाहतोय, दिलेल्या संख्येतील शेवटच्या एका अंकाला जर दोनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला दोनने भाग जातो. समजा आपण सोळा हजार एक लाख अडुसष्ट हजार पाचशे बारा ही संख्या घेतलेली आहे आणि या संख्येचा शेवटचा घर दोन आहे आणि या दोनला दोनने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला दोनने भाग जातो. त्याच पद्धतीनं याच पद्धतीनं याच प्रमाणानं आपण आता चारची कसोटी पाहतोय. चार म्हणजेच दोनचा दुसरा घात two raise to two power चारची कसोटी. आणि या भाषेत ही कसोटी काय सांगते, जर संख्येच्या शेवटच्या दोन अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला, शेवटच्या दोन अंकापासून दशक स्थानचा अंक आणि एकक स्थानचा अंक यांच्यापासून तयार होणाऱ्या संख्येला, तर समजा आता ही ती संख्या आपण बघितली तर दशक स्थानचा आणि एकक स्थानचा अंक बारा आहे आणि या बाराला जर चारने भाग जात असेल, चार एक चार चार तीन बारा, तर या पूर्ण संख्येला चारने भाग जातो असं ही कसोटी सांगते. त्यानंतर याच भाषेत दोनचा तिसरा घात two raise to three power म्हणजेच आठची कसोटी. या पद्धतीनं जर संख्येच्या शेवटच्या तीन अंकापासून म्हणजेच तीन अंक कोणते, शतक स्थानचा, दशक स्थानचा आणि एकक स्थानचा यांच्यापासून तयार होणारी जी संख्या असेल त्या संख्येला जर आठने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला आठने भाग जातो. म्हणजे या संख्येत आपण बघू शकतो एक लाख अडुसष्ट हजार पाचशे बारा, शेवटचे तीन अंक आहेत पाचशे बारा आणि पाचशे बाराला जर आपण आठ न भागलं, आठ एके आठ, आठ संख्या अठ्ठेचाळीस, उरले तीन, तीन वर हे दोन घेतले, आठ चौक बत्तीस, म्हणजे या पाचशे बाराला आठ ने भाग जातोय. याचा अर्थ शेवटच्या तीन अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला भाग जातोय. म्हणजेच या पूर्ण संख्येला एक लाख अडुसष्ट हजार पाचशे बारा या पूर्ण संख्येला आठने भाग जाणार आहे. याच भाषेमध्ये जर दोनचा चौथा घात म्हणजेच सोळाची कसोटी पाहिली तर ते अशी काय होईल, जर शेवट दिलेल्या संख्येच्या शेवटच्या चार अंकांना, दिलेल्या संख्येतील शेवटच्या चार अंकांना म्हणजे हजार स्थानचा अंक असेल, शतक स्थानचा अंक असेल आणि दशक स्थानचा व एकक स्थानचा अंक असेल आणि यांच्यापासून तयार होणारी जी संख्या आहे त्या संख्येला जर सोळानं म्हणजे दोनचा चौथा घात म्हणजे शेवटचे चार अंकाला जर भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला सोळाने भाग जाणार आहे किंवा जातो असं आपण म्हणू शकतो. या पद्धतीनं एन नंबर पर्यंत दोनचा घात असेल आणि त्या दिलेल्या संख्येतला जो एन नंबर आहे तेवढे अंक घेतले आणि त्याला जर भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आपण भाग जातोय असं म्हणू शकतो. यानंतर आपण तीनची आणि नऊची कसोटी पाहणार आहोत. दोन, चार, आठ, सोळा, बत्तीस याप्रमाणे च्या कसोट्या पाहिल्यानंतर आता आपण तीनची विभाज्यता कसोटी पाहतोय. तीनची विभाज्यता कसोटी आपल्याला असं सांगते, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज तीनच्या पटीत असेल असते किंवा तीनने भाग जाणारे असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. हे थोडक्यात समजून घेऊया. आपल्यासमोर एक संख्या आहे पाच लाख तेवीस हजार आठशे बहात्तर आणि या संख्येतील जे अंक आहेत पाच, दोन, तीन, आठ, सात, दोन, हे पाच, हे तीन आणि दोन पाच, आठ आणि सात पंधरा, पाच आणि पाच दहा, दहा आणि पंधरा पंचवीस आणि दोन सत्तावीस. म्हणजे या अंकांची बेरीज आली सत्तावीस आणि सत्तावीस ही संख्या तीनच्या पटीत आहे किंवा सत्तावीस या तीन संख्येला तीनने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो असं म्हणू शकतो. विद्यार्थी काही वेळेस इथे गफलत करतात, फक्त तीनच्या पाड्यात असणारी बेरीज आली तर तीनने भाग जातो असं काही वेळेस ते अर्थ काढतात. त्यावेळेस समजा तीनच्या पाड्यातील किंवा मोठी संख्या असेल तीस पेक्षा, त्यावेळेस परत एकदा ह्या अंकांची बेरीज जर आपण केली ती नऊ आली आणि नऊला जरी तीनने भाग जात असेल तरी ह्या संपूर्ण संख्येला तीनने भाग जातात असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर आपल्यासमोर दुसरी संख्या आहे सत्तावन्न हजार आठशे सेहेचाळीस आणि कसोटीमध्ये सांगितल्याप्रमाणे जर यांची बेरीज केली आठ सात पंधरा आणि पाच वीस, वीस आणि चार चोवीस आणि सात तीस, अंकांची बेरीज आली तीस आणि तीस ही बेरीज तीनच्या पटीत आहे किंवा तीनने भाग जाणार आहे म्हणून या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो असे आपण म्हणू शकतो. त्याच पद्धतीनं आपण आता नऊची कसोटी पाहतोय. तीनची कसोटी आणि नऊची कसोटी थोड्याफार फरकाने सारखीच आहे. ती कशी सारखी आहे हे आपण समजून घेऊया. नऊची विभाज्यता कसोटी सुद्धा आपल्याला असं सांगते, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज नऊच्या पटीत असते किंवा त्या बेरीजेला नऊने पूर्ण भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला नऊने भाग जातो. आता याच संख्या परत एकदा आपण बघू, या संख्येला नऊने भाग जातोय का? अंकांची बेरीज केली पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा आणि आठ अठरा सात पंचवीस आणि दोन सत्तावीस, सत्तावीस ही बेरीज आली अंकांची आणि सत्तावीस ही तीनच्या सॉरी नऊच्या पटीत आहे किंवा नऊच्या पाड्यात आहे म्हणून किंवा या सत्तावीसला नऊने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो असे आपण म्हणू शकतो. आता या संख्येला भाग जातो की नाही आपण चेक करणार आहोत. पाच आणि सात बारा आणि आठ वीस, वीस आणि चार चोवीस आणि सहा तीस, या संख्येतील अंकांची बेरीज केल्यानंतर तीस आली आणि या बेरजेला नऊने पूर्ण भाग जात नाही किंवा ही बेरीज नऊच्या पटीत नाही म्हणून या संख्येला नऊने पूर्ण भाग जाणार नाही असं आपण या कसोटीच्या आधारे सांगू शकतो. यानंतर आपण पाहतोय पाचची विभाज्यता कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच या अंकांपैकी अंक असेल त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो असं ही कसोटी सांगते. आपल्यासमोर काय उदाहरण आहे, दहा, एका स्थानी शून्य आहे त्याच्यामुळे याला पाचने भाग जातो. इथं पन्नास आहे, एका स्थानी शून्य आहे म्हणजे पाचने पूर्ण भाग जातो. इथं पन्नास हजार आहे, एका स्थानी शून्य आहे त्यामुळे या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो.
सहाशे पंचवीस एकक स्थानी पाच आहे म्हणून पाचने भाग जातो. एकशे पंचवीस एकक स्थानी पाच आहे म्हणून पाचने भाग पूर्ण भाग जातो. आणि तीनशे पन्नास एकक स्थानी शून्य आहे म्हणून या सर्व संख्यांना आपण पाहिलेल्या कसोटीप्रमाणे त्यांच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच अंक आहेत म्हणून त्यांना प्रत्यक्ष न भागता आपण असं म्हणू शकतो की या संख्येंना पाचने भाग जातो. यानंतर आपण पाचची विभाज्यता कसोटी पासून पाहतोय. आपण परत एकदा पाच हे पाचचा पहिला घात किंवा five raise to power one, five raise to power two, five raise to power three ह्या हिशोबानं पाच, पंचवीस आणि पंच एकशे पंचवीस, पाच पाचचा दुसरा घात किंवा five raise to power two म्हणजेच पंचवीस, five raise to power three म्हणजेच एकशे पंचवीस यांच्या विभाजित कसोट्या या भाषेत आपण पाहणार आहोत. पाचची विभाजित कसोटी, पाचचा पहिला घात आहे, तिथं काय सांगते, ज्या संख्येतील शेवटचा एक अंक म्हणजे शेवटचा एक अंक हा शून्य किंवा पाचच्या पटीत असेल, म्हणजे पाच असेल, पाचच्या पटीत म्हणजे पाचच असेल तर त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. मग इथं दिलेली संख्या आहे त्यात शेवटचा अंक पाच आहे म्हणून या अटीनुसार या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. आता दुसरी कसोटी आपण पाहतोय, पाचचा दुसरा घात अर्थात पंचवीस, five raise to power two, ज्या संख्येतील शेवटचे दोन अंक, पॉवर किती आहे दोन आहे, शेवटचे दोन अंक झिरो झिरो असतील किंवा पंचवीसने भाग जाणारे असतील. आता पंचवीसने भाग जाणारे दोन अंक कोणते असणार आहेत शेवटी, पंचवीस एक असू शकतो, पन्नास एक असू शकतो, पंच्याहत्तर एक असू शकतो, तर त्या संख्येला पूर्णपणे पाच सॉरी पंचवीसने भाग जातो. आता दिलेल्या संख्येत शेवटचे दोन अंक पंचवीस आहेत म्हणजे पंचवीसच्या पटीत आहेत म्हणून दिलेल्या संख्येला पंचवीसने सुद्धा पूर्ण भाग जातो असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर आपण एकशे पंचवीसची कसोटी पाहतो. एकशे पंचवीस म्हणजेच five raise to power three किंवा पाचचा तिसरा घात म्हणजेच एकशे पंचवीसची विभाजित कसोटी या पद्धतीनं. पॉवर किती आहे किंवा घात किती आहे तिसरा. ज्या संख्येतील शेवटचे तीन अंक, पॉवर आणि शेवटचे तीन अंक, पॉवर शेवटचे दोन अंक, शेवटचे तीन अंक झिरो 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 असतील किंवा एकशे पंचवीस ने भाग जाणारे असतील तर त्या संख्येला एकशे पंचवीस ने पूर्ण भाग जातो. आता एकशे पंचवीस ने भाग जाणारे शेवटचे तीन अंक कोणते असू शकतात, दोनशे पन्नास, तीनशे पंच्याहत्तर, पाचशे, सहाशे पंचवीस आणि सातशे पन्नास. आणि हे अंक जर शेवटी असतील, शेवटचे तीन अंक म्हणून आले असतील तर इथं बघूया आपल्या दिलेल्या उदाहरणात शेवटचे तीन अंक म्हणून सहाशे पंचवीस आलेला आहे, म्हणजेच या संख्येला एकशे पंचवीस न पूर्णपणे भाग जातो. हीच कसोटी आपण पुढे अशी वाढवू शकतो, पाचचा चौथा घात म्हणजेच five raise to power four म्हणजेच सहाशे पंचवीस. एखाद्या संख्येला जर सहाशे पंचवीस न भाग जायचा असेल तर पॉवर किती आहे? चार. म्हणजे शेवटचे अंक किती असायला पाहिजे? शेवटचे अंक हे या स्वरूपात असायला पाहिजे किंवा सहाशे पंचवीस न शेवटचे चार अंक हे सहाशे पंचवीस ने भाग जाणारे असायला पाहिजेत, म्हणजे त्या पूर्ण संख्येला सहाशे पंचवीस न भाग जाणार आहे. अशा पद्धतीने आपण पाचची पॉवर एन नंबर पर्यंत आणि एन नंबर दिलेल्या अंकाचे शेवटचे एन नंबर घेतले तर त्या पद्धतीने आपण कुठल्याही संख्येची कसोटी पाचच्या पटीतल्या काढू शकतो. यानंतर आपण सातची कसोटी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता सातची विभाजित कसोटी पाहणार आहोत. मला सांगायला अतिशय आनंद होतोय की सातची कसोटी तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकात वेगवेगळ्या पद्धतीने चार वेळा पाहिली नसेल. अशा चार वेळा आपण चार प्रकारे सातची कसोटी पाहणार. सात न भाग जाणाऱ्या संख्या आपण चार प्रकारे शोधू शकतो. त्यातला पहिला प्रकार असा आहे, दिलेल्या संख्येतील एकस्थानच्या अंकाची दुप्पट, एकस्थानची दुप्पट किंवा त्या अंकाची दुप्पट उरलेल्या अंकाने तयार होणाऱ्या संख्येतून. आता एकस्थानचा अंक इथं आपल्याला दोन उदाहरणं दिले, त्यातला अंकाचा दुप्पट करून घेऊ आपण, दहा आणि सहा. उरलेल्या अंकाने तयार होणाऱ्या संख्येतून उरलेला अंक इथं काय आहे? दहा आहे आणि इथं काय आहे? एक्केचाळीस आहे. संख्येतून वजा केले असता, वजा करून दहा मधून दहा गेलं शून्य उरलं आणि एक्केचाळीस मधून हे सहा गेलं पस्तीस उरलं. वजाबाकी शून्य आले, वजाबाकी शून्य किंवा सातने विभाज्य असणार, ही सात पस्तीस सातने विभाज्य असणार आहे तर त्या संख्येला सातने निशेष भाग जातो. लक्षात आली सातची विभाजित कसोटी पहिली. दिलेल्या संख्येतील एकस्थानच्या अंकाची दुप्पट केली, उरलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येतून ही दुप्पट वजा केली, जर वजाबाकी शून्य किंवा दिलेल्या अंकाची दुप्पट उरलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येतून वजा केली आणि वजाबाकी सातच्या पटीतील किंवा सातने भाग जाणारे असेल तर ह्या पूर्ण संख्येला सातने भाग जातो असं आपण म्हणू शकतो. सातने संख्येला भाग जातो का नाही हे पाहण्यासाठी आपल्याकडे आणखीन एक दुसरी कसोटी आहे. ती कसोटी काय आहे बघू. सातची विभाजित कसोटी, दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येतून. दिलेल्या संख्या आपल्याला सहा लाख एकोणसत्तर हजार सातशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि इथं सांगितल्याप्रमाणे शेवटच्या तीन अंकातून तयार होणारी संख्या, शेवटच्या तीन अंकापासून तयार होणारी संख्या आपल्याकडे सातशे अठ्ठ्याऐंशी होईल. उरलेल्या संख्येतून डावीकडील उरलेल्या, डावीकडील उरलेले किती आहेत? तीनच उरले. कोणते कोणते आहेत? सहा सहा नऊ. उरलेल्या अंकापासून तयार होणारी संख्या, त्यांच्यापासून तयार होणारी संख्या कोणती होईल? सहाशे एकोणसत्तर.
आणि यांची जर वजाबाकी केली, आठ मधून नऊ जात नाही, अठरा मधून नऊ घालवलं आणि हातचा माघार दिला, आठ मधून सात गेलं एक उरलं, सात मधून सहा गेलं एक उरलं. आता ही वजाबाकी आली एकशे एकोणीस. ह्या एकशे एकोणीसला जर सातने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला सातने भाग जातो असं आपण म्हणू शकतो. मग सातला याने सातला भाग जातोय बघूया, सात एके सात, सात एके सात, बाकी चार उरली, ती चार बाकी आणि हे नऊ, एकोणपन्नास झाले, साती साती एकोणपन्नास, म्हणजे पूर्ण भाग जातोय. याचाच अर्थ सहा लाख एकोणसत्तर हजार सातशे अठ्ठ्याऐंशी या संख्येला आपण न भागता या पद्धतीनं सातने भाग पूर्ण भाग जातोय हे सांगू शकतो. थोडीशी वेगळी कसोटी आहे सातची. सातने एखाद्या संख्येला भाग जातो का नाही हे पाहण्यासाठी आपल्याकडे एक वेगळी कसोटी आहे. या कसोटीत आपल्याला एक संख्या दिलेली आहे दोन लाख एकतीस हजार पाचशे सेहेचाळीस, दोन तीन एक पाच चार सहा. या संख्येतील अंकांना क्रमशः गुणून जी संख्या दिली आहे त्या संख्येतील अंकाने क्रमशः गुणून आलेल्या बेरजेला जर सातने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला सातने भाग जातो असे आपण म्हणू शकतो. म्हणजे आता कसं बघा, क्रमशः गुणायचा आहे सहा चार पाच एक तीन दोन. समजा एखादी संख्या ह्या सहा अंकीपेक्षा मोठी असती तर परत इथं सहा न गुणावं लागलं असतं, परंतु ही सहा अंकीला सहा अंकी दिले. आता गुणाकार करून त्यांची बेरीज म्हणते, मग ती कशी करायची आहे ते बघूया. गुणाकाराचं चिन्ह देतो, हे सगळ्यांसाठी असं गृहीत धरा. तीन दोन्ही सहा, सायंत्रिक अठरा, आठ एके आठ, पाच दुने दहा, नऊ चौक छत्तीस आणि सहा एके सहा. आणि हे गुणाकाराची बेरीज म्हणते, ही बेरीज करूया आपण. आता ही बेरीज केल्यानंतर आठ आणि सहा चौदा, चौदा आणि सहा आठ आणि सात चौदा, चौदा आणि आठ बावीस, बावीस आणि सहा अठ्ठावीस आणि आठ चौतीस, चार हातचे गेले तीन, तीन आणि तीन सहा, एक सात आणि एक आठ, चौऱ्याऐंशी बेरीज आली. आणि ह्या बेरीजेला जर सातने भाग जात असेल, सात एके सात, सात एके सात, एक उरलं चौदा झालं, सात दोन्ही चौदा. म्हणजे या संख्येची ह्या ही क्रिया केल्यानंतर जी बेरीज आली त्याला जर सातनं भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला कोणत्या तीन लाख अडुसष्ट हजार दोनशे एक्क्याण्णव या संख्येला सातने भाग जातो असे आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीने ही एक सातची कसोटी आहे. आणखीन एक कसोटी पाहणार आहोत आपण सातची ट्रिपलेटच्या स्वरूपात, ती कशी आहे ती पाहूया. आपल्यासमोर आणखीन एक सातची थोडीशी वेगळ्या नमुन्याची कसोटी आहे, आपण ती समजून घेऊया, त्यातले शब्द समजून घेऊया. दिलेल्या संख्येतील विषम त्रिकुटांची बेरीज व समत्रिकुटांची बेरीज यांच्यातील फरकाला सातने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सातने भाग जातो. त्रिकूट ला ट्रिपलेट्स असं म्हटलं जातं, ट्रिपलेट्स.
आता हे त्रिकूट म्हणजे काय, तर एक दोन तीन या तीन संख्यांना एकत्रित त्रिकूट म्हणलं जातं. आता इथं त्रिकूट दुसरं होतच नाही, दोनच संख्या आहेत. मग आपण याच्या पुढे झिरो घेतला तर याची व्हॅल्यू बदलत नाही, हे त्रिकूट एक झालं. आता ह्याला एक त्रिकूट म्हणायचं आणि ह्याला हे दुसरं त्रिकूट म्हणायचं. समजा इकडं ही संख्या अशी थोडीशी मोठी आहे, ही संख्या अशी थोडीशी मोठी आहे, मग हा विषम नंबरचा आणि हा विषम नंबर सम नंबरचा त्रिकूट असणार आहे. तर ह्या विषम नंबरच्या त्रिकुटांची बेरीज आणि ह्या सम नंबरांच्या त्रिकुटांची बेरीज बेरीज केल्यानंतर त्यांच्यातला जो फरक येणार आहे आणि त्या फरकाला जर सातने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला सातने भाग जातो असं म्हणतो. इथं फक्त आपल्याकडे दोनच त्रिकुट आहेत, त्यामुळे त्रिकुटांची बेरीज करायची आपल्याला गरज नाही. आपण सरळ ह्या त्रिकुटांचा फरकच काढणार आहे. मग पहिला त्रिकूट आहे तीनशे अठ्ठेचाळीस आणि वजा करणार आहोत आपण दुसरं त्रिकूट बारा. आठ मधून दोन गेले सहा, चार मधून एक गेलं तीन, तीन मधून शून्य गेलं तीन, तीनशे छत्तीस आलं. जर तीनशे छत्तीस ला सातने पूर्ण भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला या कसोटीप्रमाणे भाग जातोय. तीनशे छत्तीस ला आपण सातने भागून बघूया. सात एके सात, सात चौक अठ्ठावीस, उरले पाच, पाचच्या पुढे सहा, छप्पन झालं, सात आठी छप्पन, पूर्ण भाग जातो अठ्ठेचाळीसचा. म्हणजेच याचा अर्थ या पूर्ण संख्येला सातने भाग जातो या ट्रिपलेटच्या कसोटीनुसार. तर मित्रांनो, आज आपण दोनची कसोटी, तीनची कसोटी, नऊची कसोटी, पाचची कसोटी, सातची कसोटी पाहिली. त्याचबरोबर दोनचा पहिला घात, दोनचा दुसरा घात, दोनचा तिसरा घात, दोन.